थोरगव्हाण डी एस देशमुख विद्यालयात अल्पसंख्याक दिन साजरा करण्यात आला आहे. भारताच्या सांस्कृतिक विविधतेचे प्रतीक म्हणून दरवर्षी साजरा होणारा अल्पसंख्याक दिन यंदा थोरगव्हाण येथील डी एस देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शालेय समिती सदस्य मधुकर कोल्हे यांनी भूषवले. यानंतर टी पी घुले यांनी अल्पसंख्याक दिनाचे महत्त्व, त्याचे उद्दिष्ट आणि अल्पसंख्याक समाजाच्या हक्कांविषयी शिष्यवृत्ती यावर सविस्तर मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक सत्यनारायण वैष्णव यांनी यावेळी शैक्षणिक प्रगतीसाठी प्रेरणादायी विचार मांडले. शाळेच्या वतीने अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी पुढील वर्षी शैक्षणिक उपक्रम राबवण्याची ग्वाही देण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप प्रसंगी शाळेच्या शिक्षक, विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे समता आणि बंधुत्वाचा संदेश देणाऱ्या विचाराने केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक डी के पाटील, शाळेच्या सर्व शिक्षक व कर्मचारी वर्गाने विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या माध्यमातून विविधतेचा सन्मान, अल्पसंख्याकांच्या समस्या सोडवण्याचा निर्धार आणि समाजात समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न स्पष्टपणे दिसून आला. कार्यक्रमाची प्रस्तावना सूत्रसंचालन वाङ्मय मंडळाचे वाय जे कुरकुरे यांनी केले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
आहेत ते भाषिक अल्पसंख्याकामध्ये गणले जातात. आता अल्पसंख्याकाचं प्रमाणपत्राबाबत सांगा, तुम्हाला आता अल्पसंख्याकाचं प्रमाणपत्र काढायचं आहे तर कसं काढणार तुम्ही? तर महाराष्ट्र शासनामार्फत कोणत्याही व्यक्तीस धार्मिक किंवा भाषिक प्रमाणपत्र प्रदान करण्यात येत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळणार नाही शासनाचं. परंतु परंतु अल्पसंख्याक पुरावा म्हणून शाळा सोडल्याच्या दाखल्यामधील तुमच्या लिव्हिंग सर्टिफिकेट मधील जे नोंद ग्राह्य धरण्यात येते अशा प्रकारची नोंद जर नसेल तर धर्म, भाषा याबाबतचे स्वयंघोषित शपथपत्र तुम्हाला ॲफिडेव्हिट करून द्यावं लागतं की मी या भाषेचा आहे, अशी अशी भाषा बोलणार आहे. शासन तुम्हाला देणार नाही, शासनाचा कोणती तरतूद नाही अशी की मग तुम्ही म्हणणार की चला मग शासनाचा.